नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. गेल्या आठ दहा दिवसापूर्वी मंत्रिमंडळातील संजय शिरसाट असो की त्यावेळचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे असो, योगेश कदम असो, हे असे काही काही वक्तव्य करत होती आणि त्यांचं एक चालचलन असं होतं की त्यामुळं या राज्याचे जे कोणी जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांचं त्यांच्या मंत्रिमंडळावर वचक आहे की नाही, त्यांचं कोणी ऐकतंय की नाही असा प्रश्न पडला होता. मात्र गेल्या मंगळवारी जी कॅबिनेटची बैठक झाली त्या बैठकीनंतर जवळपास अर्धा तास सर्व मंत्र्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्गदर्शन केलं आणि आपण मंत्री आहोत, मंत्री म्हणून कसं वागायचं, काय बोलायचं याविषयी त्यांना मार्गदर्शन पण केलं आणि यापुढं मी अशी वाचाळवीरांची वक्तव्य खपवून घेणार नाहीत अशी तंबीही दिली. मात्र त्या दिवशी त्यावेळी असलेले कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचं रात्री उशिरा खातं बदलण्यात आलं. त्यांना क्रीडा आणि वक्फ खात खातं त्यांच्याकडे देण्यात आलं, तर त्यांच्याकडं असलेलं कृषी खातं हे दत्तात्रय भरणे यांना सोपवण्यात आलं. त्यानंतर मग सर्व काही व्यवस्थित कारभार चालेल, कोणी मंत्री अगदी चौकटीतच बोलेल असं वाटत होतं, पण तसं काही नाही. कृषीमंत्री होताच दुसऱ्याच दिवशी महसूल खात्याच्या एका बैठकीत बोलताना दत्तात्रय भरणे यांनी जे काही वक्तव्य केलं त्यामुळं स- संपूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी आणि जनता पण अचंबित झाल्याशिवाय राहिली नाही. ते म्हणाले की एखादं वाकड्यात शिरून सरळ काम करावं लागतं आणि तसं तुम्ही करून देऊन मग ते काम व्यवस्थित झाले याचं समाधान लोकांना देत जा, असं त्यांनी त्या कर्मचाऱ्यांना सल्ला दिला. तर दुसरे सामाजिक न्यायमंत्री असलेले संजय शिरसाट यांनी काल विदर्भात एका कार्यक्रमात बोलताना तुम्ही कितीही कोटी खर्चाचं वसतिगृहाला वसतिगृहाचा प्रस्ताव द्या, मी मंजूर करून देतो, तुम्ही प्रस्ताव आणा, मंजूर करून घ्या, आपल्या बापाचं काय जातंय, सरकारचा पैसा जातो, असं अशी त्यांनी वल तिथं आपली मुक्ताफळं उधळली. असेच हे प्रकार घडत राहिले तर यावरून निश्चित एक बाब सर्वांच्या लक्षात येईल की या मंत्रिमंडळातील आपल्या सहकाऱ्यांवर मुख्यमंत्री म्हणून एक देवेंद्र फडणवीस यांचं कुठलाही दबाव नाही, त्यांच्यावर दडपण नाही आणि म्हणून हे मंत्री स्वैर वागतायत, स्वैर काही बोलतायत असंच म्हणावं लागेल. तसं पाहिलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार पडल्यानंतर जवळपास दत्तात्रय भरणे हे चौथे कृषी मंत्री आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सिल्लोडचे सत्तार अब्दुल सत्तार हे कृषी मंत्री होते. तेही बोलायला त्यांनाही ता धार धारबंद नव्हता. त्यानंतर धनंजय मुंडे हे कृषी मंत्री झाले आणि त्यांच्या कार्यकाळात कृषी खात्याचं काम कसं झालं काय नाही यावर आता चर्चित चर्वणं चालूच आहेत. पुढं मग माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री झाले आणि त्यांनी तर त्यांच्या बोलण्यामुळं असं काही नाव लौकिक मिळवला की त्यांना त्या शेवटी मंत्रिपद ते सोडावं लागलं. आणि आता दत्तात्रय भरणे दत्तात्रय भरणेही तसं काही फार तारतम्य राखून बोलतात अशा स्वभावाचे नाही, तेही शेतकरी पुत्र आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि शेतकरी जसं आगळपगळ बोलतो असं काहींचं म्हणणं असतं तसंच दत्तात्रय भरणे पण बोलत असतात. त्यामुळं आता सर्वांना एकदा परत समज देवेंद्र फडणवीस यांना द्यावी लागते की काय आणि ते देतील की नाही याकडं आता संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष लागून राहणार आहे. दहिफळ येथील आमचे मावस बंधू महादेव सीताराम भातलवंडे यांची ज्येष्ठ कन्या साक्षी महादेव भातलवंडे ही विद्युत विभागानं घेतलेल्या I B S प्रक्रियेतील परीक्षेतून विद्युत सहाय्यक म्हणून तिची निवड झाली आहे. तिच्या या निवडीबद्दल दहिफळ गावातून सर्वांनी तिचं कौतुक केलं असून अखिल भारतीय छावा संघटनेच्या मराठवाडा विभागीय अध्यक्ष असलेल्या राजकन्या जावळे पाटील यांनी परवा तिचं तिच्या घरी जाऊन तिचा सत्कार करून तिचं कोड कौतुक केलं आहे. साक्षी भातलवंडे हिनं मिळवलेल्या यशाबद्दल आपले अण्णा चॅनल तिचं हार्दिक अभिनंदन करतं आणि तिच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतं.
कळंब येथील शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयात एक ऑगस्ट रोजी समाजसुधारक, ज्येष्ठ लेख लेखक, शाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त एक व्याख्यान व्याख्यानाचं पण तिथं व्याख्यान ठेवण्यात आलं होतं. पुणे येथील ज्येष्ठ विचारवंत प्रबुद्ध साठे यांचं व्याख्यान कॉलेज महाविद्यालयानं ठेवलं होतं. या व्याख् व्याख्यानासाठी संस्थेचे उपाध्यक्ष आबासाहेब बारकुल, सचिव डॉक्टर अशोक मोहेकर, प्राचार्य हेमंत भगवान, संस्थेचे संचालक, सिनेट सदस्य आणि कॉलेजचे प्राध्यापक प्राध्यापक संजय कांबळे आदी मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील विद्यार्थी आणि प्राध्यापक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. जिथं प्रमुखच माणूस मस्करी आणि चेष्टेच्या गप्पा मारतो, त्यामुळे त्या माणसाच्या हाताखाली काम करणं काम करणारी लोकांचे कशी करणार, त्यांचंही त्यांची आपल्या ज्येष्ठ प्रमुखाचीच तेरी ओढणार हे निश्चित. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका स कार्यक्रमात बोलताना आपण विधिमंडळात जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आप आमच्यासोबत या ही ऑफर दिली होती, ती एक मस्करीचं मस्करी केली होती, ते वास्तव नाही. त्यांना आम्ही कधी बरोबर घेणार नाहीत हे नक्की, असं म्हणून त्यांनी त्या सभा ज्यावेळेस विधा विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं त्यावेळेस त्यांनी केलेल्या वक्तव्याचं आज त्यांनी अशा प्रकारे खंडन केलं आहे. त्याचबरोबर त्यांनी भाजपचे खासदार दुबे ज्यांनी मराठीबद्दल द्वेषात्मक मूलक असं भाष्य केलेलं आहे, त्यांना महाराष्ट्रात ते आल्यास आम्ही त्यांची योग्य ती बडदास्त ठेवू असंही म्हटलं आहे. त्यामुळं राज्याचे मुख्यमंत्रीच चेष्टामस्करीची भाषा बोलतात, ते काय ते कुठलीच गोष्ट गांभीर्यानं घेत नाही नसल्याचं पाहूनच त्यांच्या मंत्रिमंडळातील मंत्री लोक मंडळीसुद्धा मग ते स्वैर असं वागत असावी असं दिसते. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.